नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या सरकारी योजनेबद्दल बोलणार आहोत. या योजनेचे नाव आहे संजय गांधी निराधार अनुदान योजना. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या योजनेची संपूर्ण माहिती देणार आहे. ही योजना काय आहे, याचा लाभ कोणाला मिळू शकतो, अनुदान किती आणि कसे मिळते, यासाठी काय अटी आणि नियम आहेत, कोणती कागदपत्रे लागतात आणि सर्वात महत्त्वाचे यासाठी अर्ज कसा करायचा, ऑनलाईन की ऑफलाईन, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आजच्या याच एका व्हिडिओमध्ये मिळतील. ही माहिती पाहण्यापूर्वी जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सरकारी योजना आणि सरकारी जी आरची माहिती सर्वात आधी तुम्हाला मिळू शकेल. मित्रांनो, ही योजना महाराष्ट्र शासनाच्या समाज कल्याण विभागामार्फत चालवली जाते. ही योजना एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून सुरू आहे. या योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि निराधार व्यक्तींना, म्हणजेच ज्यांच्या घरात कोणी कमावते नाही अशा वृद्ध व्यक्ती, विधवा महिला, अनाथ मुले, दिव्यांग व्यक्ती तसेच गंभीर आजारांनी त्रस्त नागरिकांना दरमहा शासनाकडून आर्थिक मदत दिली जाते. ही योजना समाजातील दुर्बल घटकांना त्यांच्या उदरनिर्वाहासाठी थोडा आधार देण्याच्या उद्देशाने सुरू करण्यात आली आहे. मित्रांनो, पूर्वी या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना दरमहा एक हजार पाचशे रुपयाची रक्कम दिली जात होती. आता शासनाने या योजनेच्या निधीत मोठी वाढ केली आहे आणि नवीन अनुदान रक्कमही जाहीर केली आहे. आता दोन हजार पंचवीसमध्ये तीन सप्टेंबर रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत यात एक हजार रुपयाची वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे आता या योजनेअंतर्गत दोन हजार पाचशे रुपये प्रति महिना रक्कम दिली जाईल. जिल्हा स्तरावर या योजनेसाठी काही अटी व नियम ठरवण्यात आले आहेत. त्या ठरलेल्या अटींनुसारच या योजनेचा लाभ दिला जाईल. अनुदानाची ही रक्कम थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात डीबीटी थेट लाभ हस्तांतरण माध्यमातून जमा केली जाते आणि पुढेही अशाच प्रकारे दिली जाईल. आता या योजनेच्या काही मुख्य अटी आणि पात्रता पाहूया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. दोन. अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न ग्रामीण भागासाठी एकवीस हजार रुपये आणि शहरी भागासाठी सत्तावीस हजार रुपयेपर्यंत असावे. तीन. योजनेचा लाभ अशा लोकांना दिला जातो जे निराधार, अपंग, अनाथ, विधवा, परित्यक्ता असतील किंवा वृद्ध, पासष्ट वर्षांपेक्षा जास्त वय असतील. चार. योजनेचा लाभ घेण्यासाठी कुटुंबात कोणी कमावते नसावे. आता मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणती महत्त्वाची कागदपत्रे लागतात ते पाहूया. अर्जदाराचे आधार कार्ड. दोन. रहिवासी दाखला. तीन. आय प्रमाणपत्र. चार. वृद्ध व्यक्तीसाठी जन्मतारखेचा दाखला. अपंग व्यक्तीसाठी अपंगत्व प्रमाणपत्र. विधवेसाठी विधवा प्रमाणपत्र. पाच. बँक पासबुकची झेरॉक्स. सहा. Passport size photo. आता मित्रांनो, पाहूया की या योजनेसाठी अर्ज कसा करायचा. तुम्ही अर्ज ऑफलाईन म्हणजेच कार्यालयात जाऊनही करू शकता आणि घरी बसून ऑनलाईनही करू शकता. आधी पाहूया की ऑफलाईन अर्ज कसा करायचा. सर्वात आधी तुम्हाला जवळच्या तालुका समाज कल्याण कार्यालयात किंवा महसूल कार्यालयात जाऊन अर्ज घ्यावा लागेल. फॉर्म घेतल्यानंतर त्यात आवश्यक माहिती भरा आणि सर्व कागदपत्रे जोडून संबंधित कार्यालयात जमा करा.
अर्ज जमा केल्यानंतर अधिकारी तुमची पात्रता तपासतात आणि मग तुमच्या अर्जाला मंजुरी देतात. अर्ज मंजूर झाल्यानंतर तुमच्या बँक खात्यात दरमहा अनुदानाची रक्कम जमा केली जाते. अशा प्रकारे तुम्ही ऑफलाईन प्रक्रियेने अर्ज करू शकता आणि योजनेचा लाभ घेऊ शकता. आता मित्रांनो, पाहूया की घरी बसून ऑनलाईन अर्ज कसा करायचा. सर्वात आधी तुम्हाला शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. या वेबसाईटची लिंक माझ्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तसेच स्क्रीनवरही वेबसाईटची लिंक दाखवली आहे. वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला स्कीम्स नावाचा पर्याय दिसेल. त्यावर क्लिक करून त्या विभागात जा. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन विंडो उघडेल. तिथे तुम्हाला संजय गांधी निराधार योजनाचा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. यानंतर अप्लाय ऑनलाईन बटनावर क्लिक करा आणि लॉग इन बनवा. अवेय बटनावर क्लिक केल्यानंतर अर्ज फॉर्ममध्ये सर्व माहिती भरा, आवश्यक कागदपत्रे अपलोड करा आणि सबमिट बटनावर क्लिक करा. यानंतर तुमच्या मोबाईलवर एक मेसेज येईल, ज्यामध्ये अर्ज क्रमांक असेल. तो क्रमांक भविष्यात माहिती पाहण्यासाठी जपून ठेवा. या क्रमांकाचा वापर करून तुम्ही वेबसाईटवर जेव्हा पाहिजे तेव्हा ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये जाऊन तुमच्या अर्जाची स्थिती पाहू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारची प्रक्रिया वापरून तुम्ही घरी बसून अर्ज करू शकता. मित्रांनो, ही योजना समाजातील निराधार लोकांसाठी, वृद्ध व्यक्तींसाठी, विधवा महिलांसाठी, दिव्यांग आणि गरीब लोकांसाठी अत्यंत उपयोगी आहे. दोन हजार पंचवीसच्या नवीन वाढीव रकमेमुळे हजारो लोकांना दिलासा मिळेल. जर तुम्हाला किंवा तुमच्या ओळखीच्या कोणाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर ही माहिती नक्की त्यांच्यापर्यंत पोहोचवा. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी सरकारी वेबसाईटची लिंक आणि माझ्या व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिली आहे. लिंकवर क्लिक करून ग्रुप जॉईन करा. मी तुम्हाला जी माहिती सांगितली आहे ती जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर ही माहिती तुमच्या मित्रांना आणि मैत्रिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा मिळू शकेल. आजसाठी एवढेच. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत निरोगी रहा, आनंदी रहा. धन्यवाद.